तिने मला आपण ही कोणी माणूस उद्या पॅम्पलेट उचलेल, कितीतरी पॅम्पलेट्स आता बाजारात मिळतात, सगळीकडे पडले, त्यांनी उचलून आणलं असेल आणि ते त्याच्याकडे जे होते पैसे ते ठेवले आणि त्यांनी आमचं नाव रश्मी रुपेश मालुसरे उमेदवार पैसे वाटत आहे. मला फक्त त्यांनी दाखवावं, हे मला त्यांनी दाखवावं कुठे मी त्यांना दिसते किंवा आमची माणसं दिसत आहेत, कुठेही त्या फुटेजमध्ये दिसत नाहीये. आणि मी असंही ऐकलं की त्यांनी एफ आय आर किंवा एन सी जाऊन केली आहे, तर त्यांनी त्या व्हिडिओमध्ये प्रूफ म्हणून ती दाखवावी आम्हाला की बाबा जाऊन आम्ही एफ आय आर किंवा एन सी आमच्या विरुद्ध केली आहे. जर तसं असतं, तिसरा पॉईंट, तर पोलीस आमच्यापर्यंत इथे आले असते आणि आमच्यावर गुन्हा दाखल करून आम्हाला प्रश्न केले असते. पण आमचा त्या विषयाची कुठलाही संबंध नाहीये. माझे कार्यकर्त्यांना पण आम्ही एकच सांगितलं, ते सुद्धा बोलतात, म्हणजे त्यांचा विश्वास आमच्यावर जास्त आहे लोकांच्या म्हणजे व्हिडिओपेक्षा, त्या फुटेजपेक्षा, की वहिनी दादा असं करू शकत नाही. जो माणूस चौदा वर्ष स्वतःच्या खिशातून स्वखुशीने स्वखर्चाने जो लोकांसाठी झटत आलाय, त्याला पैसे वाटून कशाला इलेक्शन जिंकायची गरज आहे? जेव्हा आमची सीट गेली, ती सीट जाणार होती तुम्हाला.